नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कडूस येथे महाशिवरात्रीनिमित्त रंगला कुस्त्यांचा फड, भक्तांची अलोट गर्दी. कडूस येथील श्री पिंपळेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट यांच्याकडून डावजई व्हॅली येथे महाशिवरात्रीनिमित्त जत्रेचे व कुस्त्यांच्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. श्री पिंपळेश्वर महादेव मंदिर हे डोंगराच्या उंच ठिकाणी असून खाली तलाव आहे. अशा या प्रेक्षणीय धार्मिक स्थळाचा आनंद घेण्यासाठी हजारोच्या संख्येने भाविकांनी गर्दी करून दर्शनाचा लाभ घेतला. यानिमित्त ठेवलेल्या कुस्ती स्पर्धेमध्ये अनेक महिला व पुरुष कुस्तीपटूंनी सहभाग घेतला होता व ट्रस्टकडून अनेक बक्षिसं देऊन स्पर्धकांना प्रोत्साहन देण्यात आले. इंडिया न्यूज अठ्ठावीससाठी palghar प्रतिनिधी किरण दुपारे.
शिवरात्री निमित्त श्री पिंपळेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट कडूस कडून मी सर्व भक्तांना शुभेच्छा देतो आहे. श्री पिंपळेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट कडूस कडून दरवर्षी या स्पर्धा आयोजित केल्या जातात. गेल्या दहा वर्षापासून ह्या स्पर्धा आयोजित केल्या जातात. स्थानिक आणि तरुणांना व्यसनांपासून आणि चुकीच्या मार्गाच्या व याच्यातून परावृत्त करण्यासाठी आम्ही जास्त कुस्ती स्पर्धाचं दरवर्षी आयोजन करतो. गेल्या दोन हजार तेरामध्ये आम्ही या मंदिराची स्थापना केली. मंदिराच्या स्थापनेनंतर आजपर्यंत ही परंपरा आम्ही चालू ठेवलेली आहे आणि भविष्यात चालू ठेवणार आहे. दरवर्षी साधारणतः दीडशे ते दोनशेपर्यंत कुस्त्या इथं आमच्या ह्या स्पर्धेमध्ये होतात आणि साधारणतः नाशिक, कोल्हापूर, कल्याण, मुंबईवरनं अनेक स्पर्धक या स्पर्धेमध्ये भाग घेतात आणि चांगल्या पद्धतीचे बक्षिसं इथे दिली जातात. त्यामुळे जेणेकरून चांगले चांगले पैलवान इथे येऊन आपल्या स्थानिक जे खेळाडू आहेत त्यांना प्रोत्साहन भेटलं पाहिजे, त्यासाठी हे प्रयत्न आम्ही करतो आहोत.